श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. हात जोडूनी आलो तुझ्या दारी, हात जोडूनी आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. ओम समस्व जन्मदाता, सार्थ कर तू जन्म आता. पाठीशी असता माऊली, उद्याची चिंता मामा सारी. पाठीशी असता माऊली, उद्याची चिंता मामा सारी. मी शरण आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. जय बाळूमामा. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन आणि भावनिक प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये तू जे काही गमावलं आहेस ना, त्यापेक्षाही जास्त तुला खूप काही मिळणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि संयम बाळग. मामा म्हणतात, अरे मुला, मी तुला सर्व काही देणार आहे. तू फक्त आयुष्यामध्ये आनंदी राहा. इतके आनंदी राहा की आनंदसुद्धा कमी पडेल. इतके सुखी व्हा की सुखसुद्धा कमी पडेल. इतके हसा की हसायलासुद्धा वेळ कमी पडेल. मित्रांनो, आयुष्यामध्ये कुठली गोष्ट मिळाली तर तो नशिबाचा खेळ समजा. पण ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप धडपड करत आहात, खूप परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करत आहात आणि तरीसुद्धा तुम्हाला ती गोष्ट, तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही तो आपल्या प्रारब्धाचा भोग समजा. पण मित्रांनो, आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी इतके प्रयत्न करा, इतके प्रयत्न करा की ती गोष्ट आपल्याला देण्यासाठी परमेश्वराला भागच पडले पाहिजे. इतका हट्ट करा, तो आपल्याला नक्कीच देईल. फक्त त्यावर विश्वास ठेवा, त्याच्या नामस्मरणात राहा, त्याच्या चिंतनात राहा आणि सर्वात महत्त्वाचं त्याच्यावर विश्वास ठेवा. तो आपल्यावर प्रेम करतो आणि त्यापेक्षाही जास्त आपण त्या परमेश्वरावर प्रेम करायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर बाळूमामांचे भक्त असाल तर तुम्हाला सुद्धा बाळूमामांचे अनुभव अनुभवायला मिळाले असतीलच आणि मामांनी तुम्हाला त्यांचे अनुभव, त्यांचे चमत्कार दाखवले असतीलच. मामा म्हणतात, अरे बाळ, माझ्यावर विश्वास ठेव. जो माझा हात पकडतो ना, त्याला कुणाची पाय पकडण्याची गरज भासत नाही. असा बाळूमामा आपल्याला संबोध देत असतात. जिथे दान देण्याची सवय असते ना, तिथे कधीच धनाची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते ना, तिथे माणसांची कधीच कमी नसते. मित्रांनो, मामा सांगतात, अरे मुला, आयुष्यामध्ये कधीच देव शोधण्याचा प्रयत्न करू नका, माणुसकी शोधण्याचा शक्य तितका प्रयत्न करा.
आणि आयुष्यामध्ये जेव्हा तुम्हाला माणुसकी सापडेल तेव्हा तुमच्यातला खरा माणुसकीपणा जागा होईल, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, जेव्हा पाऊस येतो तेव्हा माकडालाही वाटतं की बाबा माझ्याकडे घर असतं तर मी आता भिजलो नसतो. पण त्याचप्रमाणे आपलंही तसंच असतं. वेळ निघून गेल्यानंतर आपल्यालाही कळतं, या गोष्टी मी जपल्या असत्या तर त्या आयुष्यामध्ये कधीही संपल्या नसत्या. म्हणून मित्रांनो, वेळ निघून जाण्याची वाट बघू नका. त्याआधी तुम्ही या कलियुगातील जीवनामध्ये सावध व्हा. मित्रांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला कळकळीने सांगू इच्छित आहेत की अरे मुला, आयुष्यामध्ये एकदा निघून गेलेली वेळ आणि व्यक्ती पुन्हा कधीच परत मिळत नाही. म्हणून बाळा, वेळेचे भान ठेव, त्याचबरोबर माणसांचेही तू भान ठेव. माणुसकी जप हे आयुष्यातील सर्वात मोठं उत्तम जीवनाचं उदाहरण आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये जे सहजपणे मिळतं ना ते शेवटपर्यंत कधीच टिकत नाही. आणि एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, परिश्रम घेतलं तर ती गोष्ट शेवटपर्यंत निश्चित जाईल, हे लक्षात घ्या. मित्रांनो, म्हणूनच म्हणतात ना, कष्टाचं कधीच संपत नाही आणि फुकटचं पुरत नाही. मित्रांनो, स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. लक्षात घ्या, नदीमध्ये पडलं म्हणून जीव जात नाही. जीव तर तेव्हाच जातो जेव्हा पोहता येत नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. ती तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळता येत नाही. अहंकार बाजूला ठेवून बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी करणं आणि स्वार्थाशिवाय दुसऱ्यांसाठी प्रार्थना करणं ही खरेच खऱ्या प्रेमाची लक्षणे आहेत. आणि आपण अशा प्रकारची नाती टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मित्रांनो, आपण खूप नशीबवान आहोत म्हणून आपल्याला अशा प्रकारची माणसे आयुष्यामध्ये मिळाली आहेत. म्हणूनच म्हणतात ना, भूक भागवणारी माती आणि चुका पदरात घेणारी नाती यांच्यासोबत कधीच गद्दारी करू नका. हे सर्वात मोठे पाप आहे, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, जर तुम्हीही कुणासोबत गद्दारी केली, कुणासोबत चुकीचे वागलात, कुणाचा विश्वासघात केलात तर देवही तुमच्यासोबत असेच वागेल. तुम्हाला त्या वाईट कर्माचे फळ नक्कीच मिळेल. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी प्रामाणिक राहा. मित्रांनो, विश्वास नावाचा असा एकमेव पक्षी आहे ना, जो एकदा उडाला की तो पुन्हा कधीच परत बसत नाही. त्यामुळे विश्वास उडू देऊ नका. आयुष्यामध्ये एकदा विश्वास उडाला की तिथे एक गाठ निर्माण होते. विश्वास उडालेली नाती कधीच जुळत नसतात आणि कशीबशी जुळलीच तर तिथे एक गाठ नेहमी राहतेच. मित्रांनो, म्हणूनच म्हणतात ना, नात्याची दोरी ही खूपच नाजूक असते. नात्याची दोरी ही खूपच नाजूक असते. एकदा दोरी तुटली की पुन्हा ती कधीच जुळत नसते. आणि मग त्या दोरीला जोडायचीच असेल तर तिथे एक गाठ मारावी लागते. आणि मग आयुष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे असतं. एकदा जर नाती तुटली तर तिला कसंबसं जोडण्याचा प्रयत्न केला तर तिथे एक गाठ कायमचीच निर्माण होते. आणि मग म्हणूनच मामा सांगतात, अरे मुला, अशा नात्यांना काहीच अर्थ नाही रे. म्हणून जीवन जगत असताना प्रामाणिक राहा, प्रामाणिक कार्य करा. यातच खरं आयुष्याचं सर्वात मोठं सुख आहे. आयुष्य हे खूप सुंदर आहे रे. फक्त जर तू हे आयुष्य हसून जगलात तर हे आयुष्य कधी संपलं हे तुला कळणारही नाही. आणि जर हे आयुष्य तू रडून जगलास तर तुला खूप कठीण वाटेल. म्हणून बाळा, आयुष्य हे सुखी, प्रामाणिक आणि आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर. मित्रांनो, बाळूमामा आजच्या दैवी संदेशातून तुम्हाला सांगत आहेत, अरे मुला, तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःखी आहेस. तू दररोज माझ्याकडे प्रार्थना करत आहेस, याचना करत आहेस. तुझ्या डोळ्यातील अश्रू मी पाहिले आहेत. परंतु बाळा, थोडा धीर धर, थोडा संयम बाळग, माझ्यावर विश्वास ठेव. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कुठलंही चांगलं कार्य साध्य करण्यासाठी त्याला थोडा वेळ लागतो. म्हणून बाळा, थोडा धीर धरून माझ्या नामस्मरणात राहा. तुझे प्रत्येक काम यशस्वीपणे पार पडेल, हा माझा शब्द आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला काही नियमांचे पालन करावे लागेल. काही भक्त म्हणतात की आम्ही खूप मामांची सेवा करतो, आम्ही खूप मामांची भक्ती करतो, तरीही आमच्या आयुष्यामध्ये दुःख का आहे? चांगल्याच व्यक्तीसोबत नेहमी वाईट का घडतं? असे खूप जणांचे प्रश्न आहेत. तर यावर मामा म्हणतात मामा म्हणतात अरे मुला, तू खूपच जास्त माझी अंतःकरणातून श्रद्धेने भक्ती करत आहेस, परंतु तू इतरांबद्दल वाईट विचार करत आहेस. लोकांचं चांगलं झालेलं तुला बघवत नाही. तू इतरांबद्दल वाईट बोलत आहेस, चाड्या चुगल्या करत आहेस, कुणाचं तरी मन दुखावत आहेस, तू कुणाला तरी त्रास देत आहेस, कुणाला तरी तू जेवताना उठवत आहेस, कुणाचा तरी तू अपमान करत आहेस.
पण बाळा, तू खूप माझी भक्ती करत आहेस, खूप माझी सेवा करत आहेस, परंतु तुझ्या या पापी कर्मामुळे तुझे सर्व काही पुण्याचे कर्म हे व्यर्थ जात आहे. म्हणूनच आजच्या दैवी संदेशातून मला माझ्या सर्व भक्तांना सांगायचे आहे की जर आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल आणि माझा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला अहंकार बाजूला ठेवावा लागेल. कारण अहंकार नावाची अशी एक चीज माझ्या सेवेमध्ये अजिबात चालत नाही. मीपणा माझ्या सेवेमध्ये चालत नाही. त्यानंतर तुला करायचे आहे ते म्हणजे तुझी नियत चांगली ठेवली पाहिजे. दिखावा तू चांगला ठेवून तुझा कसल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही. कारण जेव्हा तुला तुझ्या कर्माचे फळ मिळत असते ना, तेव्हा नियती तुझ्या कर्माचा लेखाजोखा आणि तुझी नियत पाहत असते. म्हणून या कलियुगातील दिखावा तुझा कसल्याही कामाचा नाही. म्हणून माझ्याकडे प्रार्थना करत असताना माझ्याकडे बोल की हे बाळूमामा, सर्वांचं चांगलं करा, सर्वांचं कल्याण करा, सर्वांना सुखी ठेवा, त्यानंतर माझं कल्याण करा, मलाही सुखी ठेवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा. हे ब्रह्मांड नायक बाळूमामा, माझ्या आयुष्यामध्ये तुमच्याशिवाय कोणीही नाही. तुम्ही आहात म्हणून मी आहे, तुम्ही आहात म्हणून माझा आनंद आहे. मित्रांनो, अशा प्रकारची सामूहिक प्रार्थना तुम्ही दररोज बाळूमामांसमोर करा. सर्वांचे कल्याण होऊ दे आणि तुझ्या आणि माझ्या नात्यामध्ये जे काही आपलं नातं आहे ना, त्या नात्यामध्ये कधीच अतूटपणा येऊ देऊ नकोस. तुझ्या नात्याबद्दल, तुझ्या भक्तीबद्दल, तुझ्या प्रेमाबद्दल माझ्या मनामध्ये सकारात्मक विचार येऊ दे. माझ्या मनात तुझ्या नामाबद्दल गोडवा निर्माण कर, अशी आपल्या सद्गुरुचरणी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारची एक छोटी प्रार्थना बाळूमामांना करून तर बघा, तुमचं प्रत्येक काम हे यशस्वीपणे पार पडेल आणि तुमचं जीवन, तुमचं हे आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. तुमच्या जीवनाची झपाट्याने प्रगती होईल आणि बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. एकदा का बाळूमामांना तुम्ही प्रसन्न करून घेतलं ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच आणि कसल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. म्हणून मित्रांनो, बाळूमामांची इतकी सेवा करा, इतकी सेवा करा की तो भगवंताला सुद्धा आपल्यावर प्रसन्न व्हायला भागच पडलं पाहिजे. मामा म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझा हा आजचा दैवी संदेश तू शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहेस. आता तुझे सर्व दुःख, कष्ट, गरिबी, त्रास, वेदना सर्व काही संपणार आहे आणि माझा तुझ्यावर आशीर्वादाचा, प्रतिकूलतेचा भरभरून असा वर्षाव होत आहे. यासाठी तू तयार राहा. मित्रांनो, बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी बाळूमामा माझ्यावर कृपा करा असे टाईप करून आपला हा संदेश पुढे पाच जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.